नमस्कार मंडळी, काळोख या चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. मित्रांनो, आजची जी घटना आहे ही कोरोना काळातली. एक तीन चार वर्षापूर्वी देशभरात जो कोरोनाने धुमाकूळ घातला होता, जगभर धुमाकूळ घातला होता, त्यातली ही घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील रांजणी या गावातली. गावाचं नाव बदललेलं आहे, रांजणी नाही आहे, पण सोलापूर जिल्ह्यातली ही घटना आहे. सविता आणि तिचा मुलगा ह्या रांजणी गावामध्ये राहत होती. नवऱ्याने सोडलं होतं तिला बिचारीला, एकटी राहायची. तिचा एक मुलगा होता, सोळा सतरा वर्षाचा असेल साधारणतः, पण तो अपंग होता. अपंग होता म्हणजे मतिमंद अपंग दोन्ही पण होता. त्याचा हातपाय चालत नव्हतं, म्हणजे थोडंसं अशा परिस्थितीमध्ये ती त्याला सांभाळत होती. त्याचं नातेवाईक नव्हते, कोण नव्हतं. एक खोली होती गावात, तिथं ती राहत होती. चांगली शांत संयमी मनमिळाऊ होती. झाला असं की कोरोना आला, त्या कोरोनाची लागण तिला झाली, ती पॉझिटिव्ह सापडली. मग त्याला गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून, आता समजा पॉझिटिव्ह आपल्याला माहिती आहे सगळं की पॉझिटिव्ह निघाला की त्याला कुठं घेऊन दवाखान्यात घेऊन जायची. कॅम्प असायचा, कॅम्पमध्ये घेऊन गेली त्याला. आठ दिवस राहा म्हणले तिथं. तिथे गेल्यानंतर तिचे म्हणजे परिस्थिती खालावली, ती थोडी जास्त सिरियस झाली आणि काही दिवसातच तिचा मृत्यू झाला. आता मेल्यानंतर विषय असा झाला की जो मुलगा होता त्याचं काय. काही दिवस गेल्यानंतर शेजारी पाजारी त्या मुलाला जेवण बिवण डबा द्यायची. शेजारी घर होतं ते, काही लोक आणून द्यायची. आठ दहा दिवस झालं हे असं चालल्यानंतर आई मेल्यानंतर तिला तिकडे विद्युतदाहिनीमध्ये अंत्यसंस्कार तिथं झालं. बातमी फक्त आली की सविताबाई गेल्या. दोन तीन दिवस झाल्यानंतर काय झालं की त्या मुलाकडं आता एकटाच मुलगा, त्याच्यापाशी कोण नाही, एकटा खोलीत राहायचा. शेजारी पाजारी त्याला जेवण आणून द्यायचं, तो खायचा आणि तिथं राहायचा. आठ दिवस झाले आणि त्याला सांगायचे की आई आजारी आहे, हॉस्पिटलमध्ये गेलेली, एवढंच काय ते सांगायचे. आता घराबाहेर पडायला सकट बंदी झाली ती. अशा टायमामध्ये जास्त लोक जिथे आपापला विचार करत होतं, त्या मुलाचा विचार फक्त कोणीच करत नव्हतं. फक्त शेजारी पाजारी काय असते आणि ती थोडीशी त्याला जेवण फक्त द्यायची, कपडे बिपडे बघायची त्याची कशी आहेत काय ते, असं चाललं होतं. एक दिवस काय झालं की शेजारचा एक जो माणूस होता सदाशिव, तो त्या मुलाकडे गेला, म्हणला की बाळा बरं आहे का काय, थोडी विचारपूस केली. तो म्हणला व्यवस्थित आहे, त्याला काही लागण बिगन म्हणजे कोरोना बिरोना काय झाला नव्हता. पण लोक तिथे जायला दबकायला लागली, म्हणजे माणसं त्यांच्यापासून त्या मुलापासून तुटली होती. फक्त शेजारचा एक माणूस होता सदाशिव, तो फक्त विचारपूस त्या मुलाची करायचा आणि त्याला जेवण द्यायचा.
एक पाच सात दिवस झाल्यानंतर त्याला डबा घेऊन जाण्यासाठी, आता त्याला तिथं जाग्यावर डबा नेऊन द्यायचा. तो डबा घेऊन गेल्यानंतर त्याला असं जाणवलं की त्याला असं भकास वाटायचं, थोडंसं उदास वाटायचं की बाबा इथली सविता बाई चांगली होती, ती गेली. मुलाला डबा दिला, घरी आला, त्या सगळं बोललं, जेवला का? हा म्हणला आत्ताच जेवलो, रात्री मम्मीनी पण स्वयंपाक दिलता. म्हणजे असं तो थोडासा मम्मी म्हणायचा, तो त्यांनी स्वयंपाक दिलता, आईने भरवलं मला. तो म्हणला की चायला सविताबाईला गेलेलं तर आठ दहा दिवस झालं आणि ह्यो असा काय म्हणतोय. त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. दोन तीन दिवस असंच गेल्यानंतर पुन्हा एकदा तो डबा घेऊन गेला. डबा दिल्यावर त्याला असं जाणवलं की तो मुलगा कोणासंग तरी बोलतोय. बोलतोय म्हणल्यानंतर त्याने हळूच बघितलं, म्हणलं आपल्या आधी कोणी कोणतरी त्याला वाटलं कोणतरी डबा दिला असेल किंवा कोण व्यक्ती आला असेल त्यांनी तो डबा दिला असेल, ती बोलत असते. हळूच त्याने दरवाज्यातून पाहिलं, त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तो कॉटवर बसलेला होता आतल्या घरातल्या. सविता त्याच्या शेजारी बसली होती, त्याला भरवत होती. आता ते पाहिल्यानंतर त्याच्या त्याला पळावा, उठावा, आरडावा, वरडावा हे काही सुसाना. तो सनाट घरात पळून गेला, थांबलाच नाही तिथं अजिबात. घरात गेल्यानंतर त्यांनी हा प्रकार कोणाला घरात सांगितला नाही. एक अर्ध्या तासाने परत गेला, ते डबा देऊन गेला तर म्हणला तिथं कोण नव्हतं, तो मुलगा एकटा होता. म्हणला की आत्ताच जेवण झालं, आई बरं जेवलो असं म्हणल्यानंतर तो परत त्या दरवाज्यातूनच माघारी आला तो डबा घेऊन. मग हे दोन चार जणांना त्यांनी हे किस्सा असा असा घडला माझ्याबद्दल असं त्यांनी सांगितला. सांगितल्यानंतर गावातले चार माणसं म्हणले की भास झाला असेल तुमचा, असं नाही तसं नाही असं थोडंसं विचारलं. पण त्याच्या दाडात झालं नाही, तो परत डबा घेऊन गेला नाही तिथं. एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी तो रात्रीचा झोपला असताना त्याला असा आवाज आला थोड्या अंतरावर, घर म्हणजे किती फक्त एक दहा पंधरा फुटावरच घर होतं ते. त्याला आवाज आला की खिडकीतून कोणतरी बघतंय. त्याच्या स्वप्नात सविता आली, माझ्या मुलाला जेवायला दे, भूक लागली असं ती त्याला म्हणायची. तिच्या डोक्यात फक्त एकच मुलगा. तो उठला, जेवण डबा घेतला, साडे दहा अकरा वाजता मुलाकडे गेला, बघितलं मुलगा झोपला होता. त्याने त्या डबा तिला दिला, त्या मुलाला दिला. परत माघारी आला. दुसऱ्या दिवशी पण तसंच व्हायला लागलं. आता हे रोज कवर चालणार, ह्या कोरोना काळामध्ये कवर चालणार म्हणून त्या सविताला त्याच्या घरी आली, त्या माणसाच्या सदाशिवच्या, त्याला खिडकीतून हाका मारल्या. तो उठून बसला. त्याला अशी एक परछाई दिसली, पांढरी सफेद साडी घातलेली एक बाई दिसली. तिथं म्हणजे तिचं अकराळ विक्राळ रूप नव्हतं, सरळ साधी होती. आणि ती म्हणायची माझ्या माझ्या मागं माझ्या मुलाचं कसं होणार आता, म्हणजे असं त्याला सांगत होती ती. तो इतका घाबरला होता की त्याने खिडकी लावली आणि देवघरात जाऊन बसला, इतका घाबरला तो.
मग त्यांनी ते पाहिलं. दुसऱ्या दिवशी तो परत त्या मुलाच्या घरी गेला सकाळच्या पारी. मुलाला म्हणला की जेवण करायचं का, तुला आमच्या घरी यायचं का? आता तो म्हणला नाही, आई येणार आहे आणि आई मला जेवाय देणार आहे. मग तो म्हणला की अरे तुझी आई गेली, देवाघरी गेली, आता तुला कोण नाही, आई परत येणार नाही, असं त्यांनी त्याला स्पष्ट सांगून टाकलं. तो मुलगा काय म्हणला, माझा याच्यावर विश्वास नाही अजिबात, मला रोज संध्याकाळी जेवायला स्वतःच्या हाताने ती भरवते आणि तुम्ही असं कसं काय म्हणता काका, काका म्हणायचा ते त्यांना. तसं म्हणल्यानंतर तो म्हणला की काही दिवस तू माझ्या घरी राहायला ये. त्या कोरोना काळामध्ये सकट त्याने त्या मुलाला त्याच्या घरी आणलं. म्हणला बघू बरं आज आई येते का इथं. त्याच्या घरी आणलं की त्याला काही जाणवलं नाही, सगळं असं व्यवस्थित चाललं. दोन तीन दिवस मुलगा राहिला. त्यांनी परत त्या खोलीमध्ये त्या मुलाला नेऊन ठेवलं, म्हणजे त्याच्या घरी घेऊन गेला तो, मला तुला तिथं डबा देतो. तिथं डबा गेला की त्याला घरात आवाज, भांडी पडणे असं त्या सदाशिवच्या घरामध्ये घटना घडायला लागल्या. त्याला जाणवलं की त्या सविताचा आत्मा इथेच आसपास कुठंतरी घुटमळतोय आणि तो आत्मा काय आपल्याला शांत जगून देणार नाही, म्हणून त्यांनी असा निर्णय घेतला. ब्राह्मण बोलवले, म्हणजे आता ते ब्राह्मण तर यायचंच नाही, म्हणजे ब्राह्मण बोलवले त्यांनी, एक त्याच्या ओळखीचा होता त्यांनी. तो म्हणला की तिचा आत्मा आहे, तो काही जाणार नाही, तुम्हाला त्या मुलाचा सांभाळ करावा लागेल. <clears throat> नंतर सदाशिवनी त्या मुलाला आपल्या घरी आणलं, त्यांच्या घरापाशी गेला, हात जोडले आणि म्हणला की इथून पुढं तुझ्या मागं मी तुझ्या मुलाचा सांभाळ करीन जोपर्यंत आहे तोपर्यंत, असं म्हणला. तिथं पाया पाडला, त्या मुलाला घेऊन घरी आला. आत्तापर्यंत पण तो मुलगा जिवंत आहे, आत्ता अजूनपर्यंत तिथं अशी कशी घटना घडली नाही, काही नाही, कशी भीती वाटली नाही. पण त्या सदाशिवचं म्हणणं आहे की माझ्या डोळ्यांनी मी दोन तीन वेळा तिला पाहिलं, सविताला तिच्या घरामध्ये पाहिलं, पण म्हणजे त्याला एक प्रकारची भीती वाटली की जर ह्या मुलाचं मी समजा बघितलं नाही तर सविता मला त्रास द्यायला सुरुवात करणार, अशा पद्धतीने तो घाबरला आणि आता त्या मुलाचा सांभाळ व्यवस्थितपणे करतोय तो. पाहूया किती दिवस करतोय ते, नंतर कळणंच आपल्याला. एवढे बोलतो. ठीक.